सुरगाणा तालुक्यातील कळमने ग्रामपंचायत हद्दीतील खिरमाणी येथे दिनांक 12 व 18 सप्टेंबर रोजी स्वच्छता, साक्षर, सुंदर, समृद्धी या संकल्पनेखाली गावकऱ्यांचे स्थलांतर थांबवण्यासाठी रोजगार उपलब्धता, गावाच्या विकासाच्या दिशा यावर एक महत्त्वपूर्ण कार्यक्रम पार पडले. या कार्यक्रमांना सुरगाणा तालुक्यातील साबरदरा, सातबाबळ, टापूपाडा तसेच आसपासच्या गावामधील नागरिकांनी उपस्थित राहून गावाचा विकास आणि नेतृत्वाची पद्धत जाणून घेतली. या कार्यक्रमाचे वार्तांकन उत्तर महाराष्ट्र नेटवर्कचे पत्रकार पांडुरंग बिरार, प्रतिनिधी सुरगाणा पेठ यांनी प्रभावीपणे करून ते न्यूज चॅनेलवर प्रसारित केले. त्यांच्या योगदानाची दखल घेत दिनांक 21 सप्टेंबर रोजी गावातील स्वदेश फाउंडेशन आणि गावकऱ्यांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. या सत्कार सोहळ्यास अध्यक्ष गिरीधर भोये, प्रसाराम चौधरी, खजिनदार सदू महाले, सचिव प्रसाराम एवाजी चौधरी, जयराम गवळी, एकनाथ चौधरी, लखन चौधरी, तुकाराम धूम, सुदाम चौधरी, रंगनाथ भडांगे, जनार्दन चौधरी आदी मान्यवरांसह सर्व गावकरी उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पांडुरंग बिरार, सुरगाणा.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.